आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये सगळ्यांचं स्वागत करतो. या पत्रकार परिषदेमध्ये माझ्याबरोबर उपस्थित राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरजजी चव्हाण, माझे सहकारी प्रवक्ते संजयजी तटकरे. 18 जानेवारी 2025 रोजी महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदाचा शासन निर्णय घोषित झाला आणि महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांना पालकमंत्री घोषित झाल्यानंतर खास करून रायगड आणि नाशिक या दोन्ही जिल्ह्यांबद्दल महायुतीतील घटक पक्ष शिवसेना यांनी नाराजी व्यक्त करत असताना रायगड इथे ज्या पद्धतीचे आंदोलन मुंबई गोवा हायवे जॅम करून, टायर जाळून ज्या असंसदीय प्रयोग राष्ट्रवादीचे आमचे प्रदेशाध्यक्ष, रायगडचे सुपुत्र व खासदार माननीय तटकरे साहेब, त्याचप्रमाणे आमच्या मंत्री अदितीताई तटकरे व तटकरे कुटुंबीय यांच्याबद्दल जी भाषा वापरण्यात आली ती केवळ अशोभनीय, निंदनीय आणि निषेधार्ह नाहीच, पण महायुतीच्या धर्मामध्ये कुठेतरी वाकडं काहीतरी घडेल अशा प्रकारची ती वक्तव्य होती. खरं तर लोकशाहीमध्ये प्रत्येक पक्षाला आपलं म्हणणं मांडण्याचा पूर्ण अधिकार असतो. एखादा निर्णय पटला नाही तर पक्षातील व्यक्तींनी त्या पक्षाच्या पक्षप्रमुखाकडे आपलं म्हणणं मांडावं. पालकमंत्र्यांचा निर्णय हा सर्वस्वी माननीय मुख्यमंत्र्यांचा निर्णय असतो आणि त्यामुळे अशा प्रकारचं वातावरण, अशा प्रकारची वक्तव्य करून कुठेतरी महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न तर होत नाही आहे ना. राष्ट्रवादीची आमची स्पष्ट भूमिका आहे की पालकमंत्र्यांचा जो काही निर्णय झाला त्यानंतर रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्र्यांच्या निर्णयाबाबत जी स्थगिती देण्यात आली त्याबद्दल ज्यावेळेला माननीय मुख्यमंत्री डावोस इथनं येतील त्यावेळेला राष्ट्रवादीचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष व उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारसाहेब त्यांच्याशी संवाद साधतील. पण पालकमंत्र्यांचा निर्णय हा सर्वस्वी मुख्यमंत्र्यांचा असतो. आणि दुःखाची बाब ही आहे की आपण ज्यांना सर्वजण ज्यांना आराध्य दैवत समजतो ते छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्याचा किल्ला रायगड ज्या मतदारसंघात आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ यांनी मातांचं, भगिनींचा मान सन्मान कसा ठेवावा अशी अनेक उदाहरणं असताना राष्ट्रवादीचा आमचा अभिमान महिला व बालविकास मंत्री माननीय आदितीताई तटकरे यांच्याबद्दल पण ती वक्तव्य करण्यात आली. राष्ट्रवादी पक्षाला माननीय आदितीताई तटकरे यांच्याबद्दल अभिमान आहे. आमच्या त्या भगिनींनी आपलं कर्तृत्व केवळ मंत्री म्हणून नाही, पण रायगड जिल्हा परिषदेचे अध्यक्ष ज्या वेळेला त्या झाल्या त्यावेळेला त्यांनी आपल्या कामातून आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवला. महाविकास आघाडीमध्ये ज्या वेळेला त्या राज्यमंत्री होत्या, रायगडमध्ये ज्या ज्या वेळेला नैसर्गिक आपत्ती आली, स्वतः फील्डवर राहून अहोरात्र लोकांची सेवा आदितीताई तटकरे यांनी केली आणि महाविकास आघाडीमध्ये चांगलं काम तर केलंच, पण ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महायुतीमध्ये सामील झाली आणि 2024-25चा अर्थसंकल्प राज्याचे उपमुख्यमंत्री व वित्तमंत्री यांनी 24-25चा अर्थसंकल्प मांडला आणि महायुतीतर्फे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा झाली आणि तमाम महाराष्ट्रातल्या माझ्या माता भगिनींना दरमहा 1500 रुपयाचा लाभ थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये देण्याची ती योजना होती. एखादी योजना घोषित झाल्यानंतर ती कार्यान्वित करणे आणि यशस्वी करणे याच्यासाठी अहोरात्र परिश्रम घ्यायला लागतात, ते माननीय आदितीताई तटकरेंनी घेतले आणि महाराष्ट्रातील 2 कोटी 35 लाख महिलांच्या खात्यामध्ये दरमहा 1500 रुपये जुलै असेल, ऑगस्ट असेल, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरपर्यंतचे जमा झाले आणि महायुतीला जे अभूतपूर्व यश विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मिळालं त्यामध्ये देखील एक मोठं योगदान मंत्री म्हणून आदितीताई तटकरेंचं आहे. म्हणून सातत्याने गेले 2 दिवस ज्या काही अशोभनीय गोष्टी रायगड जिल्ह्यातून खास करून घडत आहेत ह्या निषेधार्ह आहेत. त्यांनी मंत्री भरत गोगावले यांनी आपलं म्हणणं जरूर शिवसेनेचे मुख्य नेते व उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्याकडे मांडावं, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे मांडावं, पण आमचे प्रांताध्यक्ष रायगडचे सुपुत्र खासदार सुनीलजी तटकरे साहेब, आमच्या मंत्री आदितीताई तटकरे यांच्यावर कुठलीही वैयक्तिक टीका करू नये.
राष्ट्रवादीची स्पष्ट भूमिका आहे की एखाद्या जिल्ह्याला पालकमंत्री नेमण्याचा सर्वस्वी अधिकार हा मुख्यमंत्र्यांचा असतो. आत्ता आमची माननीय मुख्यमंत्री डेवोसला वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम अटेंड करत असताना राष्ट्रवादीची हीच भूमिका आहे की राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब राज्यासाठी भरघोस अशी फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आणतील, गुंतवणूक आणतील, अनेक MOU तिथे साईन होतील, ज्यांनी महाराष्ट्राच्या विकासाला गती मिळेल, महाराष्ट्राचं अर्थकारण ज्यांनी महाराष्ट्राच्या विकासाला गती मिळेल, महाराष्ट्राचं अर्थकारण चांगलं होईल, अनेक युवकांना रोजगार उपलब्ध होईल. आणि त्या दृष्टिकोनातनं मुख्यमंत्री ज्यावेळेला डॅवोसला आहेत त्यावेळेला आपण एका संविधानिक पदावर असताना रास्ता रोको करणं, टायर जाळणं, एका अर्थाने ज्या मुख्यमंत्र्यांकडे कायदा व सुव्यवस्थेचं गृह खातं आहे हे बिघडवण्याचं काम संविधानिक पदावर असलेल्या व्यक्तींनी तरी करू नये. यापुढे खासदार सुनीलजी साहेब आणि आमच्या मंत्री अदितीताई तटकरे व तटकरे कुटुंबियांवर कुठलीही व्यक्तिगत टीका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष खपवून घेणार नाही.
जशा पद्धतीने एकनाथ शिंदे हे सुद्धा त्यांच्या गावी निघून गेलेले आहेत, या.